आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना शहर महानगरपालिका हद्दीमध्ये जाहिरातीमुळे होणारे विद्रुपीकरण आणि अपघातांना यापुढे मुद्रक व प्रकाशक जबाबदार असतील. त्यामुळे या दोघांनीही त्या जाहिरातीवर आपली माहिती प्रकाशित करावी, अशा सूचना मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी आज दिल्या. मुद्रक प्रकाशक यांची बैठक आयुक्तांच्या दालनामध्ये आयोजित करण्यात आली होती.
अ, <clears throat> आपल्या शहरामध्ये मध्यंतरी मुंबईमध्ये जो होर्डिंगचा विषय आला, त्यानंतर पूर्ण मालमत्ता विद्रुपीकरणासंदर्भात आणि जाहिरातीसंदर्भात शासनाने संपूर्ण राज्यामध्ये सर्व प्राधिकरणाला सूचना दिलेल्या स्ट्रिक्टपणे. तर याबाबत आपण जे डिफेसमेंट ॲक्टमधले नियम आहेत त्यामध्ये कोणती जाहिरात प्रदर्शित केली तर त्यासाठी तो जाहिरात प्रिंट करणारा प्रिंटर आणि तो प्रदर्शित करणारा जे होर्डिंगचे मालक आहेत ते, ह्या दोघांची जबाबदारी आहे आणि त्यांनी त्याच्यावरचं कंटेंट, त्याची साईज, ह्या गोष्टी ज्या फॉर्मलायझेशन करायचं आहे, ह्या फॉर्मलायझेशनसाठी आपण या बाबतीतचं सर्व जे प्रिंट मीडियामध्ये काम करणारी लोकं आहेत, जाहिरात करणारी मंडळी आहेत, त्यांना आपण बोलावलं होतं आणि त्यांना ह्याच सूचना दिल्या की आपण जेव्हा प्रिंट करतो तेव्हा त्याचं कंटेंट काय असलं पाहिजे आणि ते प्रिंट प्रिंटिंग अनधिकृतपणे प्रदर्शित होणार नाही, म्हणजे ज्या ठिकाणी महापालिकेनं जागा ठरवून दिलेली आहे त्याच ठिकाणी ती प्रदर्शित झाली पाहिजे. या दोन गोष्टीसाठी आपण इथं बोलावलं होतं आणि त्या सर्व न व्यावसायिकांना महापालिकेकडे रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता कशी आहे आणि त्यांचे काही जे प्रश्न होते ते पण त्यांना त्याबाबत आपण समजावून सांगितलं. त्यांना कायद्याची बाजू आपण साधारणपणे सांगितलेली आहे.